शासन आणि प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यात पुयार ते पिंपळगाव कोहळी या रस्त्यावरून प्रवास करणं म्हणजे अक्षरशः मृत्यूला आमंत्रण देण्यासारखं झालंय. प्रश्न असा की लोकांच्या पैशातून बनवलेला हा रस्ता फक्त 3 वर्षातच का फुटून खड्ड्यांनी भरून गेला? हा रस्ता बनवताना निकृष्ट दर्जाचा माल वापरण्यात आला होता का, की भ्रष्टाचाराच्या खड्ड्यात जनतेच्या जीवाची सुरक्षितता गाडली गेली? आज या रस्त्याची अवस्था अशी आहे की शेतकरी, विद्यार्थी, रुग्णवाहिका, सरकारी बसेस किंवा सामान्य नागरिक कोणत्याही क्षणी अपघाताचा बळी ठरू शकतो. डांबरीकरण केलेल्या रस्त्याच्या मध्यभागी मोठमोठे खड्डे पडल्या. एखाद्या दिवशी मोठा अपघात होऊन निरपराध जीव गमवावे लागले तर त्याला जबाबदार कोण? प्रशासन की ठेकेदार? ग्रामस्थांनी वारंवार निवेदन देऊनही कोणत्याही अधिकाऱ्यांनी या रस्त्याकडे लक्ष दिलेले नाही. जणू काही जनतेचा जीव त्यांच्यासाठी काहीच किंमत ठेवत नाही. संतप्त नागरिक आता प्रशासनाला धडा शिकवण्यासाठी रस्त्यावर उतरायला तयार झाले. आमच्या जीवाशी खेळ करणाऱ्या अधिकाऱ्यांना आणि ठेकेदारांना जबाबदार धरलं जाईल असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. हा रस्ता केवळ दळणवळणासाठीच नाही तर शेतकऱ्यांसाठी पीक बाजारात नेण्याचा, विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाकडे जाण्याचा आणि आजारी रुग्णांना दवाखान्यात पोहोचवण्याचा जीवाचा आधार आहे. पण आज त्याच रस्त्याने मृत्यूचा सापळा धारण केलाय. शासनाने आणि संबंधित विभागाने तात्काळ हा रस्ता दुरुस्त केला नाही तर नागरिकांचा उद्रेक अटळ आहे. मग याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनावरच राहील. GarjaMaharashtra 24 News करिता आकाश नंदा गवळी, भंडारा, गोंदिया.